नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील स्वयंपाकघराला म्हणजे किचनला कोणता रंग असावा व नसावा याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील किचन म्हणजे स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असावे हे सर्वांना माहीतच आहे. आग्नेय दिशा म्हणजे पूर्व व दक्षिण याचा कॉर्नर म्हणजे आग्नेय दिशा आहे. आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये म्हणजे किचनमध्ये अन्न शिजवत असतो किंवा अन्न तयार किंवा अन्न बनवत असतो. त्यामुळे जर आपल्या किचनला जर व्यवस्थित कलर जर असेल वास्तुशास्त्रानुसार तर त्याचा परिणामसुद्धा आपल्या घरावरती व आपल्या घरातील व्यक्तीवरती होत असतो. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील स्वयंपाकघराला कधीही काळा किंवा निळा रंग हा स्वयंपाकघराला नसावा. तसेच किचनमध्ये जास्त डार्क किंवा जास्त फिकट असेल असे कलर किंवा रंग देऊ नये. आपण आपल्या स्वयंपाकघराला किंवा किचनला जे फ्रेश कलर आहेत किंवा मनाला समाधान वाटेल, आनंदी वाटेल असे जे व्हाईट कलर म्हणजे पांढरा कलर, ऑरेंज, गुलाबी तसेच पिवळा किंवा यामध्ये जर मिक्स कलर म्हणजे व्हाईट गुलाबी तसेच व्हाईट ऑरेंज, व्हाईट पिवळा असे कलर आपण किंवा लाईट कलर आहेत असे कलर आपण किचनला देऊ शकतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये उत्साही व चैतन्यदायी वातावरण राहते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.